पाठ 11. सत्कार्याचेफळ. रामचंद्र हा शेतकरी होता. अगदी प्रामाणिक, मेहनती व स्वभावाने शांत. दुसऱ्यांना मदत करणे हा त्याचा मूळ स्वभाव. त्याचा पूर्ण दिवस हा शेतात काम करण्यात जात असे. रात्री तो आपल्या पत्नी व मुलांसह आनंदात वेळ घालवत असे. एकदा तो शेतातील काम पूर्ण झाल्यावर शेतात फेरफटका मारत होता. इतक्यात त्याला एका काटेरी झाडाला एक गरुड अडकलेला दिसला. त्याला गरुडाची दया आली. त्याने हळूवार हाताने त्या गरुडाला काट्यातून बाहेर काढले व त्याची सुटका केली. सुटका होताच गरुड आनंदाने आकाशात गिरट्या घालू लागले. हळूहळू ऊन वाढत चालले होते. शेतकरी थकला म्हणून एका पडक्या भिंतीला टेकून सावलीत आडोशाला बसला होता. शेतक्याने काटेरी झाडातून सुटका केलेला गरुड खाली झेपावला आणि त्याने शेतक्याच्या डोक्यावरील पागोटे चोचीत पकडून दूर टाकून दिले. शेतक्याला गरुडाचा खूप राग आला. तो मनात म्हणाला, या गरुडाची दया आली म्हणून मी आताच त्याला संकटातून सोडवले आणि हा गरुड मलाच त्रास देतोय, असे म्हणत तो आपले पागोटे घेण्यासाठी भिंतीजवळून उठला. तो पागोटे उचलण्यासाठी खाली वाकला तोच ज्या भिंतीच्या सावलीत तो बसला होता ती भिंत धडाधड कोसळून खाली पडली. ते पाहून शेतक्याला लक्षात आले की आज गरुडामुळेच माझे प्राण वाचले आहे. त्याने मनोमन गरुडाचे आभार मानले.